नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, गुड आफ्टरनून. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. 90 जण ऑनलाईन आलेले, लाईव्ह आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. उन्हाळा कसा आहे तुमच्याकडे? टेम्परेचर किती आहे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार.
त्याच्यानंतर
मोबाईल नाही का? नमस्कार सर्वांना. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कसे आहात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार. 105 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय, तुमचं नाव काय? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Hi, hello.
प्राची घोडके मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. प्राची घोडके मॅडम कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. 213 जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्लीज, परवा अक्षय तृतीया आहे, व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन व्हिडिओला अवश्य भेट द्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी इकडं ये ना लाईव्ह म्हण ना हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार, मी आहे अनुराधी.
ये इकडं बस. ये ना, काही नाही, ये, काही नाही, ये ये.
ही पण बनवलंय का त्यांनी?
हं? हं. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मम्मी आली.
चालू आहे दादाची व्हिडिओ. दादा नाही बोलायला. अरे कुत्रे आले आहे.
आपण मस्त त्यांना दाखवू आपण मस्त
त्यांचं बनवणार आहे.
मस्त गारवा लागतो ना, मस्त गारवा लागतो, मस्त छान झोपलेले आहेत मस्तपैकी छान. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. पहा आपण पाणी ठेवलेलं आहे, पाणी थोडं आपण सावलीत ठेवूया. पी पी.
दादा दादा कुत्रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मुख्य प्राण्यांसाठी पाणी अवश्य ठेवा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. फक्त एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
एवढंच बोलतो.
हा
किती लाईक येतील तरी?
काहीच नाही अजून.
पहिले व्हिडिओ
हो.
आजची का?
हम्म.
तुला आज मी रे सगळे लाईव्ह.
नमस्कार. मग तुमची दुकानाची माहिती दे. कोणचं दुकान तुमचं?
आमचं आहार लाकडी गाण्याचं दुकान आहे. त्याच्यात तेलचे प्रकार असतात. पहिलं तेल असतं लाकडी यात शेंगदाण्याचं, मग खोबऱ्याचं, मग तिळाचं, मग मोहरीचं, मग खोबऱ्याचं, खूप सारे तेल.
तेल.
तुम्ही ते स्वतः ते प्रोडक्ट्स आणू शकता आणि आम्ही काढून देऊ शकतो तुम्हाला. त्याची पेंड असती ती लागत असती ती पण घेऊ शकता आणि आमच्याकडे ठेवू पण शकता. तुम्ही आणून ती घ्यायचं असेल सगळं तर त्याचे पण रुपीज असतात आमच्याकडे.
किती रुपये?
ते मम्मीला माहिती.
<laughs> तू काय करते दुकानात?
आम्ही मम्माला हेल्प करतो, रुपीज आणि ते काउंट करून बरोबर द्यायला करतो बरोबर.
मोजतात का पैसे बरोबर तुम्ही?
हो, मम्मा मोजती, पण आम्ही द्यायच्या वेळेस कॅल्क्युलेट करून आम्ही देतो, कारण की एक साईशा दिदी आमची, ती ॲबकसला जाती, मग तिच्याकडून कॅल्क्युलेट करतो आम्ही.
हम्म. हं.
आणि तिकडं पेपर स्टिकर्सचे निघतात ना, मग ते आम्ही घेऊन ना तरी काही ना काही क्राफ्ट बनवत राहतो.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. आज एवढे जण लाईव्ह नाहीये, त्यामुळे आपण लाईव्ह बंद करूया. तर नमस्कार.